हॅलो व्हॉट्सअप गायज, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल रायगडचा आपला ब्लॉग होता. अजून एक आहे ब्लॉग, आपण राज्याभिषेकला चाललो आहे आपण. आणि आपल्यासोबत आता आपण ह्याला बघितलंच असेल आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये. तर अजून एक फ्रेंड आपण घेऊन येणार होतो, त्याला आणला आहे, दोन आणले त्यांना.
दोन मित्र आहेत.
तर आता निघूया आपण, निघालो आहे. वाजलेले आहेत आत्ता
बरोबर साडे तीन वाजून चौतीस मिनिटं.
सा साडेतीन वाजलेले आहेत. तर निघूया आता, ते निघालेत, आपण पण निघूया. बघत
सिगरेट पेटवला का?
आता पोचलेले आपण मसाला मसाला जरा हवा चेक करू आपण, कारण की या गाडीत हवा चेक नाही केलेली, त्यामुळे हवा चेक करू आणि निघू. बघू दे इंजिन तापलाय का?
जायचं पण मला वाटतं
अरे हवं पायाला हात लाव, कसलं हे झालं बघ.
वाप वाप मारतो काय.
ऑइल चेक कर. हा खोल, गरम नो, दो मिनिट दो मिनिट. ओके घे घे म्हणजे इथेच घे.
नको, इथंच घेऊ चल.
मग वर जरा हवा आणली आहेस ती. हे
आणला सांगतेस मोठा.
हे पंक्चर आहे गाडी, पण आमची पंक्चर झालेली आहे इथं.
आणि हवा नसेल मारला ना रे.
हवा नसेल मारलेला, पंक्चर नसेल ती.
चेक करते ना.
हा हा बारीक आहे, बारीक आहे एकदम.
माझा व्हिडिओ घेतलास काय?
हा हा रोहन शेठ
हवा चेक.
झाला दोन मिनिटाचं काम. आ, पाचशे दे चल.
दे चल, पाचशे दे.
भाई कितना हो गया?
थांब त्याला काय.
किती झाला?
रस्से क्या तेरे पास?
हा सत्तर रुपये.
सत्तर रुपया.
ए रस्से क्या?
दादूस रस्सी आहे, रस्सी.
हवा चेक के हवा दाखवतो.
हवा बघितलं गेला ना
हवा चेक नको करा.
चला तो काय लगेच हे होतो.
चेक केलं ना. सत्तर सातशे रुपये मारशील?
हो एक झिरो वाढवशील. पंक्चर तर निघालेला आहे इथं, बारीक एकदम बारीक होता, पण रिक्स नको आपल्याला लांब जायचं. तर चला आता मग निघूया आपण. सगळं पंक्चर झालेला आहे, तर निघूया आपल्या गाडीने. हे ही बरं रस्सी आहे रोहन, बघितलीस का?
नाही, ते बघते बघितलं मी. ती चांगली टाकलेली.
तर चला निघूया आता. मस्तपैकी थंडगार उसाचा रस पिऊ. ते दोघं तर पुढे गेलेत, आपण थंडगार उसाचा रस पिऊया आपण चांगल्यापैकी.
सध्या आम्ही झेंडा काढून ठेवलाय.
काढून ठेवला आहे.
काय तू मीठ दे ना.
थंड गावी. रेनकोट तिकडं आहे तुम्हाला बघ, रेनकोट घ्यायचा म्हणजे आम्हाला हा आहे रेनकोट.
घेऊया पाऊस पाऊस आला मग गाडी तरी चालवायला भेटायला हवी का नाही?
काय करायचं, जायचा रेनकोट घ्यायला? समोर आहे बघ, समोरच आहे. हा चल,
तिथं पण आता बघ, तिथे एक लोकल टाउन दिसतंय बघ.
पण तिथं जागा नाही भेटणार, तिथं भेटेल चांगली सुटसुटीत. हे जायचं ना, चला.
हो चला,
गाड्या तिकडेच घ्यायच्या का इथं ठेवायच्या?
राहू दे इथेच काय होतं. जा मी थांबतो, तुम्ही जाऊन या तर गाड्यांजवळ एक जण थांबू. मग तू झाला.
चल ही गाडी ठेवतो.
हा
हे तुला नको ना? हा चल.
मग वड्या घेऊन ठेवतो ना, तिथं कोण कोणाचं देणार नाही आणि खरा पण कोण करणार नाही.
तो हम परफेक्ट ही देंगे।
बाकी घे,
हाँ, कितना तो चाहिए?
माझं असं तर लूज घे नाही तर.
नहीं नहीं, ज़्यादा लूज क्या करें?
कसं आहे हा?
ये पाँच सौ पचास, ये छः सौ पचास होएगा, दस टका कम हो जाएगा।
आपण पण तरी काय बोलणार. अरे क्वालिटीच नाही, सहाशे रुपये तो नुसता नरम. तो बघ, तो सटकला बघ धावत. हो हो, एवढा घाबरायचं कशा. तर आता आपण माणगावला पोचलेलो आहे.
नाही, आता आम्ही आलो.
वाजलेले आहेत पाच, बघ चार मिनिटात वाज वाज वाजायला. तर आता रेनकोट बघूया आपण, कारण की पावसा आम्ही दोघांनी तर रेनकोट घेतलेत, त्या दोघांनी रेनकोट नाही घेतलेत, कारण की पाऊस पुढे लागणारच आहे. गरम तर खूप होते, त्यामुळे पाऊस तर पडणार आहे रात्री. तर आता आपण रेनकोट बघूया किती. मा मगाशी गेलेलो त्या दुकानात सहाशे रुपये सांगत होता, क्वालिटी पण बरोबर नव्हती. त्यामुळे आपण ह्या दुकानात बघूया आता काय कसं कितीला भेटतोय तो, आणि मग जाऊ. आणि ट्रॅफिक पण फुल आहे. येणाऱ्याची, मुंबईवरून येणाऱ्याची ट्रॅफिक नाही, पण जाणाऱ्याची ट्रॅफिक खूप आहे. ट्रॅफिक दाखवतो तुम्हाला. अरे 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 रबडी बघ, रबडी रबडी. <laughs>
ह्याच्यात लोळाला काय मजा येते. तर आपल्या गेटवर आता इथून आपली स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड येथे प्रवेशद्वार आपला प्रवेश होत आहे.
त्याची राजधानी
आणि इथूनच आपल्याला पृथ्वीवरील स्वर्ग ज्याला म्हटलं जातं तो रायगड किल्लाची वाट इथून चालू झालेली आहे.
बरोबर आहे ना गोटी? <laughs> तर आता आपल्याला राहिलं पाच किलोमीटर आणि वाजलेले आहेत सहा वाजलेले आहेत आता. तर जाऊया आपण लवकरात लवकर, थोडीशी फोटोशूट करूया. तिथला तो कडा दिसतो इथे, आणि हा तुम्हाला बोललेलो आम्ही त्याला घेऊन येणार रायगडवर बघायला पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच
तो हा रिदांग आम्ही दोघं येऊन गेलेलो, फक्त ह्याला घेऊन यायची होती, तर आलेला आहे.
आता बघूया रायगड चढताना किती जण दमतायत, किती जण नॉनस्टॉप जात आहेत.
आता आपण जाऊया, किती जण जमतायत आणि काय चालतायत ते बघूया. आणि आमचे महाराज साहिल वाणी तर रायगड चढतात का न्यायला लागते.
साहिल भाई बघूया रायगड चढतात का, ह्यांना कांदे उभी करून न्यायला लागतंय.
तर चला जाऊया, जराशी फोटोशूट करूया आपण आणि निघू.
घ्यायला लागायची
गेलो
डायरेक्ट सरळ गेलेलो
तापत असेल या पायऱ्या म्हणजे
मजबूत.
प्रतिष्ठान निराळे वस्ती सोलापूर यांच्या वतीने जी शिवज्योत दरवर्षी तुळजापूर ते रायगड येते, ती शिवज्योत दिनांक सहा जून रोजी तुळजापूरवरून निघाली, सोलापूरला पोहोचली. सोलापूरमध्ये त्या शिवज्योतीचे पूजन केले व त्याच दिवशी ती शिवज्योत सोलापूरमधून निघाली आणि आज दिनांक आठ जून रोजी ही ज्योत रायगडाच्या पायथ्याशी आहे. तर मी रायगड प्रतिष्ठानचं मनापासून आभार मानते की ही ज्योत इथपर्यंत आणण्याची संधी आम्हा सर्वांना मिळाली. धन्यवाद. आणि आता सर्वांनी शांततेत अ, शिवगर्जना घ्यायची आहे. तर सर्वांनी आपला उजवा हात छातीवर ठेवायचा आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रधुळा अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचा, मासाहेब जिजाऊ यांचा. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावरदान जागृत अष्टप्रधान वैशिष्ट्य न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. ओम नमो पार्वती पते.
तर आता आपण रायगडला पोचलेलो आहे पायऱ्यांजवळ ना, आणि तिकडनं ना जाता हा नवीन आपण जातोय. आपण मला पण नाही माहिती, तुला ह्याला माहिती आहे?
नाही.
त्याला पण माहिती आहे. आपला हरिदांग डवटे यांना माहिती आहे. त्या रोडने आपण चाललो आहे. आता पोचलेलो आहे. पाऊस थोडा थोडा मगाशी चालू होता हळूहळू, पण आता थांबलेला आहे. ढगाळू वातावरण आहे, एक नंबर व्ह्यू झालेला आहे आणि पाऊस आणि थंडगार असं वातावरण झालेलं आहे. आणि आपण आता चालत जाऊया. सकाळपासून ऊन होतं खूप, पण आता मस्त वातावरण झालेलं आहे. आता निवे जाऊया चालत आपण.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
हा काय आहे
अर्थातच आपण रायगड किल्ल्यावरती आलेलो आहे आणि नाणे दरवाजे मार्गे आपण आपली रायगडवारी चालू केलेली आहे.
जोरात बोल.
हे
तर आता आपण बघू वरती काय काय आपल्याला बघायला भेटत आहे. आणि आमचा दादा पाटील, दादा दादा पाटील आणि अर्थात आपला गाईड म्हणजे आपला दादा आपल्या सोबत आहे.
हां मृणाल
बघूया आपण तो आपल्याला न माहीत नसणारे पॉईंट आपल्याला दाखवतोय का.
आपण त्याला नक्की विचारू सगळे पॉईंट.
आणि
आपण पण मागच्या वेळी आलेलो पण आपल्याला काही पॉईंट माहिती नव्हते, तर ह्यावेळी आपण माहिती करायला नेऊ घेऊन आलो आहे. तर आता हे हे आहे मृणाल, मृणाल हे काय आहे सांग, दाखव जाऊन
हा आमचा दादा
ही जी मशीन आहे ना, ही जी मशीन आहे ही पहिले महाराजांच्या काळात म्हणजे ही अशी गोल फिरून आहे ना, जे महाराजांचं बांधकाम आहे ना तिथं चुना म्हणून आपण जो वापरायचो ना ते इथं तयार व्हायचं ह्या ह्याच्यामध्ये.
त्याच्याकडं काय. हां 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 Okay okay.
तिथं तुम्हाला दाखवलेलं पण तुम्ही बघू शकता. म्हणजे आपण दमला तर
राहा साहिल. हा घे पुढे ये.
आंघोळ झाली.
साहिल आमचा दमलेला आहे, घामानी फुल धारा निघतायत त्याच्या.
काय जास्त पाणी नाही प्यायचं, थोडासाच.
पाणी नको जास्त पिऊ.
आपल्याला भरपूर चालत अजून.
हा
चढणार नाही तू.
चढणार नाहीस तू.
अरे हो, तोंड तरी लावू दे.
ए हसू नको, चढायचं अजून.
चढायचं आहे.
हा ए
फुकट भेटलेलं तरी ते किंमत कर. साहिल तुला पावसात घाम कसा काय आला?
पावसात घाम कसं काय आला साहिल तुम्हाला?
तुला तुला कसा आला?
कसा आला?
हा
मी पावसात भिजलोय. ए दादा चल घोषणा दे, चल दादा दे.
हे घोषणा दे चल दादा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी,
जय शिवाजी,
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
जगदंब,
जय जगदंबा, हर हर
आमचा साहिल दमलेला आहे आणि त्याला वारा घालते रोहन नेमाडे. खूप दमून झालेला आहे <laughs> दमलेला.
पहिल्यांदा पहिल्यांदा आला जास्त
सेवक, अच्छा काम कर रहे हो तुम.
आता आपण आलेलो आहे महादरवाजाजवळ आणि वरती चढलेलो आहे खूप दमून. रोहन, कशी वाटली तुला फिलिंग्स?
मस्त
कसं वाटलं तुला एक्सपिरियन्स तुझा गड चढण्याचा ह्या वर्षीचा?
मस्त वाटलं.
मागच्या वर्षी तर दमलेलास,
मागच्या भरपूर दम लागला होता, आता टार्गेट डोळ्यासमोर असल्यामुळे जास्ती
काय वाटलं नाही?
प्रेशर आलं नाही.
चला आता लास्ट स्टेज. फक्त आमच्यात गडी दमलेला आहे तो साहिलवाणी. आता आपण पोचलेलो आहे हत्ती हत्ती तलावजवळ.
हत्ती तलाव
तर फुल धुका आहे, फुल व्ह्यू झालेला आहे एक नंबर. आता आपण जाऊया फूडवरती. पूर्ण इकडनं पण बंद केलेले आहेत, काय माहिती काय बंद केलेले रात्रीचं म्हणून. तर आता जाऊया. हत्ती तलाव पण दिसत नाही, काय काहीच दिसत नाही. उद्या सकाळी बघू आपण. आता तरी वर जाऊन बघू कसे लाईटी बिटी आहेत त्या. फुल धुका आहे, फुल एक नंबर व्ह्यू झालेला आहे.
महाडचे सुपुत्र पराग पत्रिके, आपण कुठे असाल या ठिकाणी व्याख्यानासाठी राजसदरेवरती यायचं आहे. सौरभ तरडे.
बसायचं आहे.
बसायला कशाला पाहिजे? आता एवढा झोपलास इथं.
राज दरबारात जी या ठिकाणी शिवभक्त उभे आहेत त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण बाजूच्या असणाऱ्या मंडपामध्ये बसून घ्यायचं आहे.
अरे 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 अरे, चिखल बघितलास? हा,
स्वयंसेवक जे आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सर्व असणाऱ्या.
वेळेला आपण दूर झालो त्या त्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एक अस्वस्थता पसरलेली तुम्हाला आम्हाला पाहायला मिळते. ही अस्वस्थता दूर करून आज खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा आपल्याला उभं राहावं लागेल.
केदार झोपलेला आहे इथंच. इथं चालू आहे आणि इथं हा झोपलेला आहे.
राजांचा तो कर्णधार, तो मावळा आता व्हावं लागेल. जर का हा संपूर्ण भारत देश म्हणजे एक जहाज असेल तर त्या जहाजावरचे कर्णधार आता आपण आहोत.
रात्रभर जागरण राहून आणि आज इथं झोपून आहे.
हे जहाज कुठल्या दिशेला घेऊन जायचं हे आता आपल्या हातामध्ये आहे.